ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंनी घेतली जालन्यातील एका रुग्णालयात जाऊन जोशी कुटुंबातील जखमींची भेट. मारहाण करणाऱ्या शेजूळ यांच्यावर मोक्का लावा, वाघमारे यांची मागणी. मारहाण करणाऱ्यांना मोक्का लावला नाही तर ते पोलीस अधीक्षकांना मारतील, वाघमारे. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक 12 रोजी शनिवारी दुपारी 1 वाजता खासगी रुग्णालयात जाऊन जोशी कुटुंबातील जखमींची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. काल सायंकाळी रामनगर इथं शेजूळ व जोशी या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीत जोशी कुटुंबातील तिघांना मारहाण करणाऱ्यांवर मोक्का कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी वाघमारे यांनी केलेली आहे. झालेली मारहाण ही अत्यंत भयानक असून लहान सहान जातीतील लोकांना संपवण्याचा हा घाट असल्याचा आरोप वाघमारे यांनी केलाय. रामनगर इथं नेहमी जोशी कुटुंबाला टार्गेट केलं जात असून आधीही शेजूळ यांना तडीपार करण्यात आलं होतं, मात्र ते पुन्हा रामनगर इथं आले असून दहशत माजवत आहेत. त्यांच्यावर मौजपुरी पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचाऱ्यांना देखील मारहाण केल्याचा गुन्हा दाखल आहे. आता त्यांना कायमस्वरूपी मोक्का लावावा आणि मोक्कानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वाघमारे यांनी केली आहे. आता शेजूळ कुटुंबातील मारहाण करणाऱ्या आरोपींवर कारवाई केली नाही तर ते पोलीस अधीक्षकांवर हल्ला करतील अशी भीतीही वाघमारे यांनी व्यक्त केली आहे.
आहेत आणि यापूर्वीही दोन वेळा त्यांच्यावर असेच हल्ले झालेले आहेत. ते आणि जे आरोपी आहेत यांच्यावर 307 सारखे दोन वेळा गुन्हे आहेत. 353 सुद्धा त्यांच्याकडे त्यांच्यावर 3 वेळा झाला आहे. त्यांनी इथल्या लोकांनी मला सांगितलं की आपल्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा अगदी
माहीत आहे, माहित आहे.
पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मारहाण करणारे लोक आहेत.
दोघांची थोडं ते माहीतच आहे मला.
परंतु असं सोडून चालणार नाही. आता संघटित जर 3 लोक सापडून जर इतक्या लोकांनी मारायचं म्हटल्याच्या नंतर मकोका लागला पाहिजे. संघटित गुन्हेगारी साहेब ते
हा, ते दोघांना बी लागणार आहे, दोघांना बी लागलंच पाहिजे.
हा लागू द्या ना, परंतु आजच्या घडीला मारले कोणी?
आता दोघांनाच बी लागलं पाहिजे.
ज्यांनी आजच्या घडीला ज्यांनी हल्ला केला यांच्यावर सर्वप्रथम मकोका लागला पाहिजे ना. आज ताजं प्रकरण कोणतं आहे?
अरे वाघ दोघे इंजर्ड आहे, बघू ना आपण कोणी काय केलं.
हा आता ते तिघ जण ते
आजची थोडी मॅटर आहे हे. दोघे दोघांचा रोजचं भांडण आहे, पुरा शहर खराब करून ठेवलेलं आहे त्यांना.
पण पण तुम्ही माहिती घ्या, हे जोशी यज्ञकर कुटुंबीय फक्त एक कुटुंब आहे त्या गावामध्ये.
माहिती घेऊ ना आपण.
आता एक कुटुंब कुठं दादागिरी करत असतं का? एक तर ते सूक्ष्म जातीतलं, अगदी सूक्ष्म जातीतलं, जे गाववाड्या वस्त्यावर जाऊन म्हणजे भविष्य सांगणारी जमात
ठीक आहे ना, ते माहिती घेऊ ना, ते माहिती अरे वाघमारे जी, मी आपल्याला सांगितलं आहे ना, we will verify जो करताय त्यावर कारवाई
याच्यामध्ये म्हणजे कुणाच्याही दबावाला बळी न पडता सगळं आपल्याला जे आहे ते निष्पन्न झालं पाहिजे.
जबाबदारी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
खरं तर ही मारहाण अतिशय गंभीर आहे आणि तीन माणसं कुठंतरी काम करत असताना त्यांच्यावर अतिशय 30-40 लोकांनी जीव घेणं हल्ला करणं म्हणजे कुठंतरी छोट्या जातीतील लोकांनी त्या गावात राहिलं नाही पाहिजे. म्हणजे हे गावगुंडांनी असं ठरवलं की त्या गावातल्या जमिनी हडप करायच्या, त्या गावातील लोकांवर दबाव निर्माण करायचा, व्यापाऱ्याकडून खंडण्या गोळा करायच्या, अशा प्रकारामुळं हे असे प्रकार घडत चाललेत आणि याकडं म्हणजे गृहविभागाचं सपशेल दुर्लक्ष आहे. खरं तर काही दिवसापूर्वी पोलीस प्रशासनातील पोलीस कॉन्स्टेबलला त्या लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सुद्धा मारलेलं आहे. त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा 307 सारखे 2 वेळा गुन्हे दाखल झालेत, 25-25, 30-30 लोकांवर, आणि 353 सारखे 3 वेळा गुन्हे दाखल झालेत. म्हणजे ही सराईत संघटित गुन्हेगारी आहे. यांना फक्त 307 लावून चालणार नाही. आपण जर व्हिडिओ पाहिले तर हे वाचलेच कसे आपल्याला भीती वाटते, कारण की या 3 जणांच्या डोक्यामध्ये टिकाव असेल, कुऱ्हाडी असतील, ज्या गोष्टी तुम्हाला खोरे असतील, जे हातात घेता येईल त्यांनी मारहाण करण्याचं काम केलं. हे फक्त यांचं नशीब बलवत्तर म्हणून हे तिन्ही तरुण वाचलेले आहेत. खरं तर यांनी या गावातून यांचे व्यवसाय बंद केले पाहिजे आणि अशा भटक्या विमुक्त जातीतील लोकांना अत्याचार करून ह्या लोकांना मिळतंय काय, या लोकांनी केलंय काय? या गावामध्ये जोशी कुटुंब अगदी एक कुटुंब त्या
थांब रे, शिट्टी वाजवून थांब, थांब मग.
गावात जर हे पोट भरण्यासाठी यांचा हॉटेल व्यवसाय करत असतील, अनेक व्यवसाय करत असतील, तर तुम्ही तुमचे व्यवसाय करा ना, परंतु कुठंतरी ह्या जोशी कुटुंबावर दबाव निर्माण करायचा आणि वेळोवेळी यांच्यावर हल्ले करायचे. यापूर्वी सुद्धा 2 वेळा हल्ले केल्याचे प्रकार समोर आलेत. म्हणजे खरं तर या जोशी सारख्या भटक्या विमुक्त लोकांना आता महाराष्ट्र सरकारनं अट्रॉसिटीचा सुद्धा कायद्याचं याच्यामध्ये कवच दिलं पाहिजे, कारण यांच्यावर असे छोट्या छोट्या समाजातील लोकांना असे जर हल्ले होत असेल तर यांनी जगायचं कसं? डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान या राज्यामध्ये लागू असताना जर हुकुमशाहीच्या दिशेने जर राज्य आणि देश चालत असेल तर हे राज्यासाठी आणि देशासाठी हिताचं नाही. त्यामुळं गृहविभागाने माजी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याला कळकळीची विनंती की या जोशी कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या गुंडांनी 30-40 लोकांनी 3 जणांवर हल्ला, जीव घेणा हल्ला करण्याचं काम केलं, ह्या लोकांवर मकोका लागला पाहिजे. कारण राज्यामध्ये जात न पाहता कुणाची मोठी असेल कुणाची लहान असेल, हा देश आणि हे राज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानावर चालतं, त्यामुळं सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. ज्याप्रमाणे संतोष भैया देशमुखांना या अमानुषपणे निर्घृणपणे मारहाण केली, तशाच प्रकारे ह्या लोकांना सुद्धा मारहाण करण्याचा प्रयत्न आहे. फक्त संतोष भैया आपल्यामध्ये आज हयात नाहीत आणि हे योगायोगाने नशिबाने आपल्यामध्ये वाचवलेले आहेत. परंतु अशा जर घटनाला तुम्ही जर दुर्लक्षित केलं, मी आत्ताच पोलीस अधीक्षक बन्सल साहेबांना सुद्धा बोललो, परंतु मला असं वाटतं की पोलीस अधीक्षकावर सुद्धा कोणाचा तरी दबाव असल्यासारखा मला संशय येतोय. कुठेतरी ते सांगतात यांचं असं त्यांचं तसं, म्हणजे आज फक्त या तिघावर हल्ला झालाय आणि 40-50 लोकांनी हल्ला केलाय. त्या 40-50 कोण असतील ते पोलीस प्रशासनाने शोधले पाहिजे. त्यांची जात न पाहता त्यांच्यावर 307 आणि मकोका सारखा संघटित गुन्हेगारीचा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याला हद्दपार यापूर्वी सुद्धा केलेलं होतं, परंतु ते इथं राहतात, इथं गुंडगिरी करतात, इथल्या लोकांवर दबाव निर्माण करतात, व्यापाऱ्यावर दबाव करतात. आज ते रामनगर मार्केटसुद्धा बंद आहे, संपूर्ण व्यापारी भयभीत आहेत. अशा लोकांना त्या गावात राहण्याचा सुद्धा खरं तर अधिकार नाही. प्रशासनाने वेळीच यांना आवर घालावा, अन्यथा येणाऱ्या काळात मी म्हणतो पोलीस कॉन्स्टेबलवर नाही, जिल्हा अधीक्षकावर सुद्धा हल्ले करायलाही मागं पुढं पाहणार नाही. त्यामुळं गृहमंत्र्यांनी याकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे.